मधुमेह हा आजार झपाट्याने वाढतोय. या आजाराची लक्षणे मोठ्यांप्रमाणेच लहानांमध्ये सर्रासपणे दिसत आहेत. मधुमेहामुळे अंधत्वाचे प्रमाण जास्त वाढलं आहे. या आजारापासून वाचण्याकरता रोगाचे लक्षणं दिसताच स्क्रीनिंग टेस्ट करणे आवश्यक असते. त्यासाठी जिल्ह्यात डायबिटीज रिटिनोपॅथी कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. पब्लिक हेल्थ फाउंडेशन आणि राणी एलिझाबेथ फाउंडेशन इंग्लंड यांच्या सहकार्यातून आरोग्य विभागाने या कार्यक्रमाची सुरुवात वर्ध्यातून केली आहे. मधुमेहाने पीडित व्यक्तीला अंधत्वाला सामोरे जावे लागते. हे टाळण्यासाठी सतर्क राहून सेवाग्राम येथील Mahatma Gandhi Institute of Medical Science आणि जिल्हा आरोग्य यंत्रणा यांच्या माध्यमातून तपासणी आणि उपचार मिळणार आहेत. सामान्य रुग्णालय वर्धा येथे उपचार केले जाणार आहेत. याशिवाय ग्रामीण भागातील शासकीय रुग्णालये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातही तपासणी केली जाणार आहे. रुग्णांना आरोग्य विभागाकडून ही तपासणी उपलब्ध राहणार असून यावर उपचार मात्र सेवाग्राम आणि शासकीय रुग्णालयातच होणार आहेत.
ये डायबिटिक रेटिनोपैथी का प्रोग्राम आज से वर्धा जिले में अपन शुरू कर रहे हैं. डायबिटिक रेटिनोपैथी मतलब जो पेशेंट डायबिटीज़ या मधुमेह रोग से पीड़ित है, उसको देर सबेर आंखों की पीछे पर्दे की खराबी का सामना करना पड़ता है. डायबिटीज़ के दुष्परिणाम आंखों के सिवा पेशेंट की किडनी पर, हार्ट पर भी होते हैं. लेकिन अगर डायबिटीज़ कंट्रोल्ड नहीं है या डायबिटीज़ किसी भी पेशेंट को कुछ सालों से है, तो उसके दुष्परिणाम जो आंख के पर्दे पर हो रहे, उससे पेशेंट की नज़र पे फ़र्क पड़ता. लेकिन अक्सर इस तरह का जो रोग है, जब एंड स्टेज में पहुंच जाता तभी उसके बारे में पेशेंट को उसका आभास होता कि उसकी दृष्टि आंख की जा रही है, जब उसके लिए कुछ भी कर पाना शायद संभव नहीं होता. उस डायबिटिक रेटिनोपैथी को अपन अगर समय रहते डायग्नोस कर सकें, उसके बारे में जान सकें, तो उसका इलाज संभव है, जिससे पेशेंट की नज़र बचाने का प्रयास एक कर सकते हैं. इस तरह की सुविधा सिर्फ स्पेशलिस्ट लेवल पे ही उपलब्ध है. इसके लिए पेशेंट को कम से कम सरकारी अस्पताल में आने की ज़रूरत पड़ती या प्राइवेट में इसका इलाज करने की ज़रूरत पड़ती. इस प्रोग्राम के जरिए हम ये सुविधा जनमानस तक CHC level पर पहुंचा रहे हैं. इसमें अत्याधुनिक फंडस कैमरा से पेशेंट की आंख के पर्दे की जांच CHC level पे की जाएगी और इलेक्ट्रॉनिक HIS system के द्वारा उसकी रिपोर्ट उसको 24 घंटे के अंदर उपलब्ध होगी.
आजची जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे मधुमेहासारखे आजार वाढले आहेत. जीवनशैलीतील सकारात्मक बदल आवश्यक आहेत. डायबेटीज पेशंटची स्क्रीनिंग करून त्यावर उपचार देखील करण्यात येणार आहेत. स्मोकिंग, गुटखा, तंबाखू यामुळे हायपरटेन्शन, डायबेटीज व कॅन्सर यासारखे आजार वाढत आहेत. त्यामुळे गुटख्यावरही नियंत्रण आणणे तितकेच आवश्यक आहे. या कार्यक्रमासाठी ANM आणि डॉक्टरांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत.
तो आहे की प्रत्येक आमच्या PHCला, आमच्या स्टाफ नर्सेसला याच्यात ट्रेन करायचं आणि ANM आमची सबसेंटरला सुद्धा स्क्रीनिंग करेल. आठवड्यातून एक दिवस आम्ही त्यांना असा फिक्स देऊ की ज्या दिवशी ते तिथे चेकअप करतील याच्यासाठी.
आणि आशांच्या माध्यमातून पण आपण जनजागृती वगैरे करू याची, या कार्यक्रमाची, आणि तिच्या माध्यमातूनच आपण मोबिलायझेशन पण करू पेशंट्स. याप्रमाणे आपण ग्रामीण भागात स्क्रीनिंग करणार आहोत या पेशंट्सचं. त्यांचं डायग्नोसिस मात्र आम्ही डिस्ट्रिक्ट हॉस्पिटललाच करू शकू, कारण त्या ठिकाणी स्पेशालिस्ट राहतील आणि मग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला जी ट्रीटमेंट उपलब्ध असेल ती इथे देण्यात येईल आणि जी ट्रीटमेंट उपलब्ध नाही ते आम्ही राजीव गांधीमधल्या एम्पॅनल्ड, जसं मेडिकल कॉलेज आहे सेवाग्राम किंवा सावंगी मेडिकल कॉलेज आहे, तर या ठिकाणी आम्ही आमच्या रुग्णांना पाठवणार.
जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मधुमेह आणि कॅन्सरचे रुग्ण आढळत असल्याने जिल्हा रुग्णालयातून सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्सने रुग्ण पाठवून BPL धारकांना मोफत उपचार तर इतर रुग्णांना राजीव गांधी योजनेतून लाभ देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. सुरेंद्र रामटेके, SBN Maharashtra, Wardha.